चोपडा वन विभागाचे सब डिव्हिजनमध्ये चार रेंज येत असतात. चोपडा, अडावद, वैजापूर, देवझिरी या चारही रेंजमध्ये आता मोटरींचा लिलाव होणार आहे. विविध वन विभागाचे संपत्ती अवैध चोरीच्या उद्देशाने वाहतूक करताना वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केलेली कारवाई आहे. यामध्ये जमा झालेल्या मोटरसायकलींचा समावेश आहे. चोपडा वन विभाग कार्यालयामध्ये हा लिलाव करण्यात आलाय. जप्त केलेल्या 25 मोटरसायकलीच्या RTOकडून त्यांची बाजारभाव किंमत काढल्यानंतर त्यानुसार हा लिलाव करण्यात आला. या लिलावामध्ये 18 व्यापाऱ्यांनी लिलावामध्ये बोली लावली आहे. यावेळी सहाय्य वन संरक्षक MB Patil Chopra यांचे RFO BK Thorat, नाकेदार किरण पाटील आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी संवाद साधला, पाहूया.
चोपडा सब डिव्हिजनमध्ये, फॉरेस्टच्या सब डिव्हिजनमध्ये टोटल चार रेंज आहेत: अडावद, चोपडा, वैजापूर आणि देवझिरी. साधारण या चार रेंजमध्ये अवैध डिंक वाहतूक, अवैध लाकूड वाहतूक किंवा बेलन वाहतूक या प्रकरणांमध्ये गेल्या 8 ते 9 वर्षात ज्या जप्त केलेल्या गाड्या होत्या 25 चोपडा सब डिव्हिजनमध्ये, तर त्या वन विभागाने भारतीय वन अधिनियम 1927प्रमाणे कारवाई करून त्या जप्त केलेल्या होत्या. आणि या ज्या गाड्या होत्या या सर्व बेवारस असल्यामुळे त्याच्यावर चेसिस नंबर अथवा विना क्रमांकाच्या असल्याने त्या सर्व भंगारमध्ये विकण्यासाठी वन विभागाने RTOकडून ज्या किमती आहेत त्या ठरवल्या आणि त्यानुसार आज लिलाव करण्याचं प्रयोजन होतं आणि त्या अनुषंगाने पेपरला जाहिरात देऊन आज लिलाव झालेला आहे. आणि या लिलावामध्ये एकूण 19 लोकांनी सहभाग नोंदवलेला होता. त्याच्यामध्ये जो महसूल आहे साधारण 1.5 लाखापर्यंत मिळायची शक्यता आहे, कारण सर्व गाड्या भंगारमध्ये त्या रस्त्यावर वापरण्यासारख्या नाही आहे. त्या भंगार म्हणूनच वन विभागाने त्याचा लिलाव केलेला आहे.